नमस्कार रसिक श्रोते हो, आणि मी भाग्यश्री Katha Amruta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आजकाल आपण दिवाळीच्या खरेदीसाठी बाहेर पडतोय आणि काही दुकानामध्ये इतकी गर्दी बघतो आपण, पण काही दुकानामध्ये काहीच नसती गर्दी. आश्चर्य वाटतं ना? मग त्यावेळेला मला नक्की आठवण होती बघा या श्लोकाची की लक्ष्मीर वसती जिव्हाग्रे, जिव्हाग्रे मित्रबांधवाः, जिव्हाग्रे बंधनम प्राप्तम, जिव्हाग्रे मरणम ध्रुवम. अर्थात लक्ष्मी असती ना, ती कशावर, संपत्ती आपली जी आहे, आपल्याकडे असणारी संपत्ती ही फक्त आणि फक्त आपल्या तोंडानं आपण जसं बोलतो, म्हणजे अगदीच व्यवसायामध्ये मी जास्त करून याला प्रेफरन्स देईन की रोजच्या जीवनात तर आहेच, पण व्यवसायाने बघा, व्यवसायामध्ये तुम्ही जितकं गोड बोलाल तितकं तितके ग्राहक तुमच्याकडे आकर्षित होतात. त्या दुकानात गर्दी का आहे? त्या कपड्याच्या दुकानात, भांड्याच्या दुकानात गर्दी का आहे? तर तो जो मालक आहे किंवा कामगार आहे ते गोड बोलतायत, या मामा या काका, म्हणून लक्ष्मी वसती जिव्हाग्रे, लक्ष्मी जी आहे मग त्यांना आपोआपच त्या दुकानदाराला फायदा होतो. म्हणून लक्ष्मी वसती जिव्हाग्रे, जिव्हाग्रे मित्र बांधवा. हा आपल्याकडे अनेक अशी आपले पाहुणे आहेत बघा, आपण त्यांच्या घरी जात नाही का, तर गेल्यावर धड बोलत सुद्धा नाही, तोंड फुगून बसतात. त्यांतली पुरुष मंडळी तर दुसऱ्याच खोलीत जाऊन बसतात. अरे जिथं आपला मान सन्मान नाही तिथं आपण कशाला जाऊ? आणि एखाद्याच्या घरामध्ये जर का मित्रमंडळी जर भरपूर येत असतील, अर्थातच त्या घरातला मालक मालकीनबाई जे असेल त्या गोड बोलतात, पाहुणचार चांगला करतात, म्हणून त्यांच्याकडे मंडळी येतात. म्हणून जिव्हाग्रे मित्र बांधवा, तुमच्या बोलण्यावर तुमच्या घरात येणारी मित्रमंडळी अवलंबून आहे. जिव्हाग्रे बंधनम प्राप्तम, कसे आपल्या जिव्हे जिभेमुळेच जिव्हाग्रे बंधनम प्राप्तम म्हणजेच जीभ सैल सोडली तर अनेक संकटे आणि भयंकर दुःख भोगायला लागतात आपल्याला. आणि जिव्हाग्रे मरणम ध्रुवम म्हणजेच आता अगदी शुगर सारखा आपण सध्या विचार करूया, शुगर बीपी, बीपीवाल्यांनी मीठ कमी खायचंय आपल्याला माहिती आहे, आणि शुगर असणाऱ्यांनी मीठ साखर कमी खायची आहे. मग त्याच्यावर जर बंधन ठेवलं नाही साखर खाण्यावर तर मग अनेक संकट येणार. म्हणून काय सांगितले, जिव्हाग्रे मरणम ध्रुवम, तर जीभ ताब्यात ठेवली पाहिजे, नाहीतर मग मरण सुद्धा ओढवायला कमी होत नाही. तर मंडळीने आज एवढंच थोडक्यात मला सांगायचं आहे की जीभ किती महत्वाची आहे. तर उद्या आणखीन एक कथा वगैरे घेऊन आपण परत भेटायचंय. एखाद्या गोष्टीचं महत्व किती आहे हे सांगण्यासाठी आपण परत परत भेटायचं आहे. आज इथंच थांबते. नमस्कार, धन्यवाद.